नमस्कार मंडळी, Marathmol channelमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे डाळीच्या पिठाचा मोकळा झुणका. यासाठी लागणारे साहित्य आहे डाळी, चण्याच्या डाळीच्या, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ 1 वाटी, ओलं खोबरं, कढीपत्ता, लसूण, लसणाच्या 7-8 पाकळ्या, जिरे मोहरी, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. आता आपण प्रथम गॅस लावून त्यावर भांडं ठेवूया. त्याच्यामध्ये तेल, हा झुणका तयार करायला तेलाचं प्रमाण जरा थोडं जास्त घ्यायला लागतंय. तेल जेवढं जास्त घेईल तेवढा हा झुणका जास्त मोकळा असा सुट्टा सुट्टा होतोय, त्यामुळे तेल जरा थोडं जास्त लागतंय. तेल गरम होऊ द्यायचं. हा झुणका प्रवासात वगैरे पण न्यायला चालतोय, म्हणजे हा खराब होत नाही, 1-2 दिवस राहतोय हा झुणका. ह्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त आणि पाणी कमी असल्यामुळं हा प्रवासात खराब होत नाही. तेल गरम झालं की आपण त्याच्यात प्रथम जिरे मोहरी टाकूया. तेल अजून जरा कडायला पाहिजे. प्रवासात हे चण्याच्या डाळीपासून पण हा झुणका चण्याच्या डाळीच्या पिठापासून केलेला आहे. तेल आपलं तापलेलं आहे. प्रथम आपण याच्यात जिरे मोहरी टाकूया. जिरे मोहरी तडतडली, याच्यात कढीपत्ता घालूया. लसूण पाकळ्या थोड्या असे हे करून ठेचून घ्यायच्या थोड्या. याच्यामध्ये कांदा वगैरे पण घातला तर चालतोय, पण जर प्रवासात आपल्याला न्यायचं असेल तर कांदा घालायचा नाही. कांदा घातल्यामुळे कसं प्रवासात ते राहत नाही. थोडं गॅस बारीक करूया. हळद पूड, तिखट, आता थोडंसं पाणी घालायचं. पाणी अगदी थोडं घालायचं नकळत. चवीनुसार मीठ, हा अगदी 2 ते 3 मिनिटात हा पटकन तयार होतोय झुणका आणि खूप टेस्टी पण लागतोय. उकळी आलेलं आहे. हे गॅस बारीक करायचा आणि हळूहळू याच्यात पीठ घालून हलवायचं. जितकं याच्यात पीठ मावल तेवढं पीठ घालायचं. पिठाचं प्रमाण असा अगदी घट्ट असा गोळा झाला व्हायला पाहिजे पिठाचा.
असं पूर्ण सगळं पीठ ह्याच्यात मिक्स होईपर्यंत असा पूर्ण गोळा असा आपण हे चांगलं असं हलवत राहायचं. हे त्याला एक चांगली आता वाफ येऊ द्यायची. ह्याच्यावर एक 5-2 मिनटं असं झाकून ठेवायचं. एक प्लेट चांगली वाफ येऊ देऊया. बारीक गॅसवरच वाफ येऊ द्यायची, नाहीतर खाली झुणका लागतोय. थांब, त्याच्यावर आपण हे ओलं खोबरं आहे किसून घेऊया. ओलं खोबरं, कोथिंबीर. प्रवासात कोथिंबीर जर लगेच खायचं असेल तर कोथिंबीर टाकायचं चालते. प्रवासात न्यायचं तर ती कोथिंबीर नंतर काळी पडते, म्हणून तर खोबरं घातलं तरी पण चालतंय. ओलं खोबरं असलं तर अगदी चांगलं, नसेल तर वाळं खोबरं जरी किसून टाकलं तरी पण चालतंय. हे बघा. झालं एक चांगली आता वाफ आली आहे. बघा कसा सुट्टा झालाय बघा अजून एकदम. हे पूर्ण गार झाल्यानंतर आणि हा खूपच सुट्टा होतोय असा हलवून. गॅस बंद करूया. झाला, 2 मिनिटात तयार झाला. प्रवासात न्यायसाठी अगदी मोकळा झुणका. त्याच्यावर हे खोबरं खूपच टेस्टी लागतोय खायला, खमंग अगदी चविष्ट असा हा. हा बघा तयार झाला टेस्टी चण्याच्या डाळीपासून तयार झालेला मोकळा झुणका. हे बघा, गार झाल्यानंतर हा कसा फुटला आहे बघा, पूर्ण मोकळा झाला आहे, म्हणून याला मोकळा झुणका सुद्धा म्हणतात. हे बघा, हे चपाती भाकरी बरोबर खायला पण आज खूप छान लागतोय. प्रवासात आपण नेलं तर पण भाज्या वगैरे इतर नेण्यापेक्षा हे असं मोकळा झुणका नेला तरी पण चालतो. चटणी वगैरे सारखा यूज करता येतोय आणि खराबसुद्धा होत नाही. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच करा. वेगवेगळे व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.